नाही ना, गेले ना ते निघून.
थांबा.
थांबा हो.
तुमची गाडी उभी ना.
हे गाडी, हे बघ ही गाडी, या गाडीतून पैसे घेतात.
थांबा, तो उतरतोय का?
या दोन्ही गाड्या त्यांच्या गाडीतून
हा, चला जाऊ त्याच्यावर, जाऊ त्याच्याबरोबर.
खिशातून पैसे काढतो पण.
चला, या.
आपण चालला बाप्पा.
ए चला. किती भरायचे असतात तुम्हाला इथं?
हे 500 रुपये.
एका ह्याचे 500. कुठून आले तुम्ही?
गुजरात, अहमदाबाद.
आणि दरवेळेला 500 रुपये एंट्री द्यावी लागते, 10 चाका मिळून.
हा, हाईट असली का 500 घेता आणि हाईट नसल्यावर 200 रुपये.
हा, चला ना, देऊ ना आपण.
ते गेले, बंद केले त्यांनी. बंद केलं.
पळून गेले आता तुमचे वाचले. हे बघा, तो माणूस पळून गेला आता. हा, नाही नाही, पैसे नाही देते. तेव्हा तो पळू राहिला पैशासाठी. पैसे तिकडे द्यावे लागतात का?
तेव्हा तेव्हा तो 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 सांगायला आला बघा.
तेव्हा तो पळापळी करून राहिला. तो सांगायला आला, तो पळाला, सगळ्यांना सांगतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणाले होते की सीमेवर RTO चे लोक कुठलीही वसुली करणार नाही, पण या पेठ जवळ ही बेकायदा वसुली परत परत सांगतो तुम्हाला. दादा इकडे या. ओ दादा इकडे या, या गाडी जवळ उभी राहा. ही तुमची गाडी आहे ना? हो का, ही तुमची गाडी आहे. नाव सांगा तुमचं.
प्रशांत काळे.
हा, तुमच्याकडनं या गाडीचं किती घेतात हाईटला? 500 रुपये.
हाईटला 500 घेता आणि बिगर हाईटला 200 रुपये.
हा हा, आज का नाही घेतले त्यांनी?
ते आता तुम्ही आल्यामुळे गेले त्यांनी पण.
मला ओळखता का तुम्ही?
हा, तुमच्या मी YouTube व्हिडिओ बघत असतो.
काय नाव आहे यांचं?
हा
नाही, मी YouTube video बघत असतो यांचे.
हा, तर आता माझा नंबर दिलाय तुम्हाला, इथं कधीच एंट्री भरायची नाही, ठीक आहे?
हा, बरं बरं.
जाऊ द्या, जाऊ द्या सगळ्या. भागो सारे भागो. हा
बोला था 14 तारीख को बंद करेगा बोला, अभी भी पैसा ले रहा है
हा
पैसा ले रहा.
हाँ, कहाँ से लिया?
300 रुपया ले रहा अभी मेरे से.
चलो दिखाओ मेरे को.
ये गाड़ी वो अंदर बैठा है.
चलो आ जाओ आ जाओ.
14 तारीख को बंद करेंगे बोला था, 14 तारीख को सीएम सर ने अभी 300 रुपया लिए है मेरे से.
हाँ, 300 रुपया लिया. हाँ, क्या नाम है आपका?
मेरा नाम कुमार है सर, तमिलनाडु से आया हमारा गाड़ी.
यस, हमारे लुटारू लोग हैं ये, देशद्रोही लोग हैं ये.
सीएम ने बोला है कि 14 तारीख को बंद करेंगे, RTO Maharashtra पूरा बंद करेंगे, तो इन लोगों को बंद नहीं कर रहा है.
यस, और ये बंद नहीं कर रहे.
300 रुपया पैसे ले रहा है हमारे से.
Very good, very good. ये गाड़ी ना अपना,
हमारा हाँ, ये दोनों हमारा तमिलनाडु का गाड़ी है.
आपसे कितना लिया?
300 रुपये लिए. उनको हिंदी नहीं आता है, उनको 300 रुपये ले लिए,
चलो मेरे को दिखाओ कहाँ दिया 300 रुपया.
वो अंदर दिया.